नमस्कार कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य सरकारने कर्मचाऱ्यांना दिली मोठी भेट. त्यांच्या खात्यात येणार एक पॉईंट वीस लाखांची रक्कम. काय आहे अपडेट जाणून घ्या. सर्वांकरिता महत्त्वाची अपडेट आहे. एकमेकाला शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्य सरकारच्या योजनाबद्दल आपण माहिती घेत आहोत. या कर्मचाऱ्यांना एक महिन्याच्या अतिरिक्त पगार देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पोटनिवडणुकीपूर्वी निवडणूक ड्युटी करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना उत्तर प्रदेशच्या योगी आदित्यनाथ सरकारने मोठी भेट दिली आहे. उत्तर प्रदेशच्या योगी सरकारने या कर्मचाऱ्यांना एक महिन्याचा अतिरिक्त पगार देण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी सरकार अकरा कोटी चौपन्न लाख रुपये खर्च करणार आहे. बावीसशे सतरा राज्य कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. याबाबत शासनादेश जारी करण्यात आला आहे. मुख्य निवडणूक अधिकारी नवदीप रिनवा यांनी निवडणूक कर्तव्य करणाऱ्या अधिकाऱ्यांना एक महिन्याचे अतिरिक्त वेतन मानधन देण्याचे आदेश. आता हे मानधन कोणाला किती मिळणार आहे? आदेशानुसार पंच्याहत्तर जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना एक पॉईंट दोन लाख रुपये मिळणार आहेत. रिटर्निंग ऑफिसरला साठ हजार रुपये, सहाय्यक रिटर्निंग ऑफिसरला पन्नास हजार रुपये, निवडणूक विभागाच्या सहाय्यक ते सचिवापर्यंत एक्केचाळीस ते शहाऐंशी हजार रुपये मिळणार आहेत. जिल्हा निवडणूक कार्यालयात नेमलेल्या उपजिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना नव्वद हजार, सहाय्यक जिल्हा निवडणूक अधिकारी आणि प्रमुख सहाय्यकांना पंचावन्न हजार, वरिष्ठ सहाय्यकाला पन्नास हजार आणि कनिष्ठ सहाय्यकाला पंचवीस हजार मान. प्रत्येक वेळी निवडणुकीच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर ड्युटी लावली जाते आणि पोस्टानुसार पेमेंट केले जाते. यावेळी बी एल ओ, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षण मित्र, पदनिर्देशित अधिकाऱ्यांसह अनेक कर्मचारी कर्तव्यावर होते, परंतु अद्याप पैसे दिलेले नाहीत. यानंतर विशेष B T C teachers welfare असोसिएशनचे मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. नि निवडणुकीत गुंतलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना वाढीव मानधन देण्यात यावे. निवडणूक कार्यालयातील अधिकाऱ्यांना वाढीव वेतन व मानधन देण्याऐवजी केवळ एक महिन्याचे वेतन देणे योग्य नसल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. निवडणुकीत गुंतलेल्या सर्व जवानांना समान वागणूक मिळावी, विचार संयुक्त आघाडीचे प्रदेश सचिव दिलीप चव्हाण म्हणाले की अनेक शिक्षक आणि कर्मचारीही सतत निवडणुकीच्या कामात गुंतलेले असतात. अशा स्थितीत केवळ निवडणूक कार्यालय आणि निवडणूक विभागातील अधिकाऱ्यांना एक महिन्याचे अतिरिक्त वेतन व मानधन देणे अजिबात योग्य नाही. सर्व शिक्षक, शिक्षण मित्र आणि निवडणूक कर्तव्यात गुंतलेल्या कर्मचाऱ्यांनाही एक महिन्याचे अतिरिक्त वेतन देण्यात. आता प्रश्न हा आहे मित्र हो, यू पी सरकारने तर हा अर्धवट निर्णय काढलेला आहे आणि मुख्य कामात असणाऱ्या माणसांना तर हा निर्णय दिलेला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये याचे काय प्रतिसाद उमटतात? महाराष्ट्रातील सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना अशा प्रकारचे वेतन देऊ शकेल काय, किंवा इतर कर्मचारी जे ड्युटीवर राहतात निवडणुकीच्या त्यांची जर डिमांड गेली तर सरकार अशा प्रकारचा निर्णय घेऊ शकेल काय? आपले मनोगत नक्की कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.